आणि आता बातमी Pandharpur आतून आहे. दिवाळीच्या पहिल्या शाही स्नानानंतर विठ्ठलाचा रेशमी वस्त्र परिधान करण्यात आलेली आहेत. विठ्ठलाच्या पहाटेच्या नित्यपूजेमध्ये दररोज अभ्यंग स्नान असतं. आज मात्र विठुरायाला दिवाळीनिमित्त रेशमी वस्त्र परिधान करून पहाटे विधिवत पूजा करण्यात आली. त्यामुळे विठ्ठलाचं सगुण संपन्न रूप आता पाहायला मिळत आहे. भक्ताला अतिशय लोभस असं हे रूप आहे. नरक चतुर्दशीच्या निमित्तानं विठ्ठलाच्या पहाटेच्या नित्यपूजेची खास दृश्य N D T V मराठीच्या प्रेक्षकांसाठी. प्रकाशमय पर्व अर्थात दिवाळीचं औचित्य साधत भंडाऱ्यामधील खाम तलाव इथं एकावन्न हजार दिवे लावण्याचा संकल्प आमदार नरेंद्र भोंडेकर यांच्या पुढाकारातून घेण्यात आलेला आहे. आज या भव्य दीपोत्सवाचं आयोजन करण्यात आलंय. प्रभू श्रीराम उत्सव आणि खाम तलाव पुनर्विकास समितीद्वारे आयोजित या दीपोत्सवाचं उद्घाटन आमदार नरेंद्र भोंडेकर यांच्या हस्ते करण्यात येणार आहे. हे आयोजन खाम तलाव इथल्या प्रभू श्रीराम प्रतिमा परिसरामध्ये करण्यात येणार आहे. समाजामध्ये एकोपा आणि शांती निर्माण व्हावी या हेतूनं प्रभू श्रीराम उत्सव आणि खाम तलाव पुनर्विकास समितीद्वारे मागील वर्षीसुद्धा एकवीस हजार दिव्यांचा दीपोत्सव साजरा करण्यात आलेला होता आणि यामध्ये शहरातील अनेक नागरिकांनी देखील सहभाग नोंदवला. यावर्षी हा दीपोत्सव एकावन्न हजार दिव्यांसह आयोजित करण्यात आलेला आहे. यामध्ये भंडारा शहरातील शंभरपेक्षा अधिक मंदिरांचे पदाधिकारी देखील सहभागी झाले.